नमस्कार मित्रांनो, छान छान गोष्टी आणि कथा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक मराठी कथा, आळशी बायको असा शिकवलेला नवऱ्याने धडा. रघु नावाचा एक शेतकरी होता. तो खूप मेहनती होता. त्याची बायको खूप जास्त आळशी होती. तो रोज शेतात जाऊन कष्ट करीत असे. इकडे त्याची बायको मस्त घरी झोपा काढत असे. तिला काम करायचा खूपच जास्त त्रास येत असे. आज रघु खूप दमला होता. त्यामुळे त्याने बायकोला म्हटले, मला एक ग्लास पाणी देते का? त्यावर बायको म्हणाली, जवळच माठ आहे व त्यावर पेला आहे, तुम्ही घेऊन घ्या, कारण माझा पाय दुखत आहे. त्यावर रघु म्हणतो, ठीक आहे, घेतो मी. थोड्या वेळाने रघु बायकोला विचारतो, मला भूक लागली आहे, काहीतरी जेवायला वाढ. त्यावर बायको म्हणते, अहो तुम्हाला मी सांगितलं ना माझा पाय खूप दुखत आहे, मला पण भूक लागली आहे, तुम्हीच काहीतरी करा ना. त्यावर रघु म्हणतो, ठीक आहे, मी डाळ भात शिजवतो. हे बघून मनातल्या मनात त्याची बायको हसते. बिचारा रघु डाळ भात शिजवतो, स्वतः जेवण करतो व बायकोला पण जेवू घालतो. दुसऱ्या दिवशी सकाळी रघु बायकोला म्हणतो, चहा करतेस का आपल्यासाठी? त्यावर बायको आज एक नवीन नाटक घेऊन येते की माझं पोट दुखत आहे, तुम्हीच चहा बनवा, मला पण द्या. रघु म्हणतो, ठीक आहे, मी चहा बनवतो. मग तो चहा तिला पण देतो, स्वतः पण पितो. त्यानंतर तो आलू भातसुद्धा बनवून घेतो व स्वतः खातो व बायकोला देतो. नंतर तो शेतामध्ये कामासाठी निघून जातो. संध्याकाळी घरी आल्यानंतर पुन्हा तेच, त्याची बायको पलंगावर झोपली असते व म्हणते, अहो मला आज बरं वाटत नाही आहे. त्यावर रघु म्हणतो, काय झालं तुला? काही नाही हो, माझं पोट दुखत आहे. ठीक आहे, तू आराम कर, औषध घे, मी बघून घेतो बाकीची कामे. ऐकताच त्याची बायको मनात खूप खूप होते व मस्त झोपून राहते.
रोज प्रमाणेच रघु चहा बनवतो, जेवण बनवतो, तिला जेवू घालतो आणि स्वतः जेवून मग दोघेही झोपी जातात. सकाळी रघुला बियाणे आणण्यासाठी बाहेरगावी जायचे असते. रघु सकाळी पुन्हा आलू भात बनवतो, स्वतः जेवण करतो व बायकोला सांगतो, तुझ्यासाठी मी भात करून ठेवलेला आहे, तू जेवून घेशील. मी आज बाहेरगावी जात आहे, त्यामुळे मला यायला उशीर होईल. बायको म्हणते, ठीक आहे, मी जेवून घेईल. रघु निघायला बाहेर पडतो. काही वेळ चालतो तर समोर गावातील शेटजी त्याला भेटतात. ते त्याची खातरजमा विचारतात. त्यावर रघु म्हणतो, मी बाहेरगावी बियाणे आणायला जात आहे. त्यावर शेटजी त्यास म्हणतात, अरे माझ्याकडे सर्व बियाणे आहेत व खूप चांगले बियाणे आहेत. तुला यातून चांगले पीक होईल. तू माझ्याकडून संध्याकाळी येऊन ते बियाणे घेऊन जा आणि येताना बायकोला सुद्धा घेऊन ये. माझ्याकडे पूजा आहे, तुम्ही दोघे आज माझ्याकडे जेवण करून जाल. जेव्हा घर जवळ यायला लागते तर दुरूनच त्याला एक अनोखा सुगंध यायला लागतो. तो सुगंध इतका छान असतो की त्याच्या तोंडाला पाणी सुटते. तो आपल्या घराकडे जसं जसं जवळ येतो तसं तसं जास्त सुगंध त्याला येत असतो. तो खिडकीतून आपल्या घरात पाहतो तर त्याची बायको समोसे बनवत असते. तो हा प्रकार बघून दंग होतो. त्याच्या लक्षात येते की आपली बायको जाणून बुजून नाटक करीत आहे व आपल्याकडून सर्व कामे करून घेत आहे. तो बायकोला धडा शिकवायचे ठरवितो. तो घरात न येता पुन्हा शेतामध्ये बाहेरच्या बाहेर निघून जातो. रात्री तो उशिरा घरी येतो तर त्याची बायको त्याची वाट पाहत झोपली असते. अहो मी कधीची तुमची वाट पाहत आहे, मला खूप भूक लागली आहे, माझं पोट खूप दुखत आहे अशी म्हणत त्याला सांगते की काहीतरी चमचमीत माझ्यासाठी तुम्ही बनवा. त्यावर रघु म्हणतो, मी आज शेटजीकडे पोटभर जेवण करून आलो आहे. आज मी मस्त खीर पोळी भजी जलेबी पोटभर जेवलो आहे, त्यामुळे आता मला भूक नाही आणि तुझं पोट तर खराब आहे, त्यामुळे आज तू उपाशी पोटी झोप, म्हणजे तू पोट चांगलं होऊन जाईल असं म्हणत तो झोपी जातो.
त्याच्या बायकोला खूप भूक लागली असते. त्यामुळे सकाळच काही शिल्लक आहे का ती बघायला जाते तर काहीच शिल्लक नसतं. तिने सर्व दुपारी संपवून टाकलं असतं. मग आता काय करावे तर ती. त्यानंतर रघु शेतामध्ये जायला निघतो. त्याची बायको म्हणते, अहो तुम्ही तर आज जेवणच केले नाही. अगं मला शेटकडे जेवायला रोज बोलावले आहे त्यामुळे मी सकाळी तिथेच जेवणार आहे. फक्त संध्याकाळी जेवण बनवत जाईल. तसेही तुझे पोट खराब आहे. तुला पोटाला तू विश्रांती फक्त ज्यूस पी आता मी जातो कामाला. इकडे त्याच्या बायकोच्या पोटामध्ये कावळे ओरडायला लागतात. तो गेला की ते सर्व घर पाहते पण तिला काहीच मिळत नाही. फक्त ज्यूसच प्यावा लागतो कारण इतर काहीही पदार्थ घरामध्ये नसते. तिचा जीव खूप कासावीस होतो. ती कसाबसा दिवस काढते. संध्याकाळी जसा तिचा पती येतो तशी ती त्याला म्हणते की तू लवकरात लवकर जेवण कर, मला भूक लागली आहे. पण तिचा पती म्हणतो, तुला व मला शेटजीकडे जेवायला बोलावले आहे. मी तिकडे जेवायला जात आहे. तुला पण बोलावले होते पण तुझं पोट खराब आहे त्यामुळे मी तुला घेऊन जाणार नाही. तेव्हा त्याची बायको च्या डोळ्यातून अश्रू येतात. ते बघून तो विचारतो, अगं काय झालं? ती म्हणते, मला माफ कर, मी खूप कामाचा आळस केला म्हणून मी तुम्हाला खोटे सांगितले की माझी तब्येत खराब आहे. तसं काहीही नाही आहे. मला तुमच्या सोबत घेऊन चला, मला खूप भूक लागलेली आहे. त्यावर तिचा नवरा हसला आणि म्हणाला की मला याची कल्पना आधीच आली होती. मी तुझी म्हणूनच परीक्षा घेत होतो आणि तू लवकरच स्वतःच्या तोंडातून सत्य बाहेर आणले. त्यानंतर त्याची पत्नी त्याला वचन देते की यानंतर मी घरातली सर्व कामे व्यवस्थित करेल. कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्हाला काम करायला लावणार नाही. तिचा नवरा तिला माफ करतो. व त्यानंतर ते दोघे सुखाने संसार करतात. तात्पर्य एवढेच, जीवनात सत्य हे कधीच लपत नसतं. ते कधी ना कधी उजेडात येत असतं. तसेच जो व्यक्ती आळस करतो तो व्यक्ती नेहमी अयशस्वी होत असतो आणि लोकसुद्धा त्याला प्रेम देत नाही. म्हणून जीवनात आळस करू नका. आपल्या कामात चोख राहा. कुणावरही अवलंबून राहू नका. धन्यवाद. मित्रांनो, ही कथा कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.